लहुजी नगर अतिक्रमणधारक पुनर्वसनाच्या मागणीसाठी आमरण उपोषण. लहुजी नगर येथील अतिक्रमणधारकांना कोणतेही पुनर्वसन न देता प्रशासनाने अतिक्रमण हटवलं. या कारवाईच्या विरोधात आणि पुनर्वसनाच्या मागणीसाठी मातंग समाज समन्वय समितीचे संस्थापक अध्यक्ष संजय बोदडे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस पासून गांधी चौक नगरपालिकेसमोर किंवा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात येणार आहे. दिनांक चार आणि पाच मार्च रोजी प्रशासनानं लहुजी नगरमधील अतिक्रमण हटवलं, मात्र प्रभावित नागरिकांना पर्यायी जागा व घरकुले उपलब्ध करून न देता ही कारवाई केल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे संबंधित नागरिकांचं पुनर्वसन व्हावं, त्यांना पर्यायी जागा आणि घरकुले मिळावीत, तसेच या कारवाईची चौकशी व्हावी या मागण्यांसाठी हे उपोषण करण्यात येणार आहे. संजय बोदडे यांच्यासह प्रकल्पग्रस्त नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते उपोषणात सहभागी होणार आहेत. या आंदोलनाबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं आहे. प्रशासनानं या मागण्यांची दखल न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनात जिओ तायडे, नागेश पाटेकर, गजानन तायडे, सागर सुरडकर, रामा पाटेकर, संजय जाधव, ज्ञानेश्वर सोनोने, इक्रामुद्दीन आणि इतर प्रकल्पग्रस्त बांधव सहभागी होणार आहेत. त्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की योग्य न्याय मिळेपर्यंत उपोषण थांबवलं जाणार नाही. शासनाने त्वरित निर्णय घ्यावा, संजय बोदडे यांची मागणी. अतिक्रमण हटवताना प्रशासनाने कोणतीही पुनर्वसन योजना आखली नाही, लोकांना बेघर करून टाकलं. आम्ही मागण्या पूर्ण होईपर्यंत संघर्ष करणार आणि जर प्रशासनाने दखल घेतली नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल, असं संजय बोदडे यांनी सांगितलंय.
यांच्या झोपड्या उद्ध्वस्त करून यांना आज रस्त्यावर आणलेला आहे. या बांधवांची आज राहण्याची सुद्धा सोय नाही. मग आम्हाला असा प्रश्न पडतो की या देशामध्ये लोकशाही आहे की नाही? कारण राहेल त्याला घर, वाहेल त्याची शेती. मग असे असताना या देशामध्ये राहण्याचा अधिकार गोरगरीब बांधवांना आहे की नाही, हा प्रश्न मला मुख्यमंत्री व शासनाला करायचा आहे. कारण आज जवळपास अतिक्रमणची कारवाई होऊन पाच सहा दिवस झालेले आहे, पण अद्यापर्यंतही कोणती यांची पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली नाही. त्या विरोधात आम्ही आज तहसीलदार शेगाव यांना बुलढाणा बुलढाणा जिल्हाधिकारी.